नमस्कार, आम्ही परत एकदा केळीच्या शेतामध्ये आलो आहेत. आपले विजय महाजन सर यांना आपण प्रोडक्ट वापरायला दिले होते इंडिया ग्रोचे. तर 3 महिन्याचा आपण व्हिडिओ काढला होता. आता परत एक महिन्याच्या फरकाने परत आपण त्यांच्या शेतात आलो आहे. तर आता त्यांना काय रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
काय वाटतं सर तुम्हाला प्रोडक्ट वापरून? आणि आता जवळपास 4 महिने झालेत केळीच्या बागेला, तर आता काय रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
मी विजय बळवंत महाजन, राहणार कोडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
मोठ्याने बोला.
तर सरांनी आज परत ते 4 महिन्या 3 महिन्यानंतर आज परत एक वेळेस आपल्या बागेला भेट दिलेली आहे आणि एक महिन्याचाच कालावधी झालेला आहे. तर एक महिन्यामध्ये हा एवढा रिझल्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर सरांनी सुरुवातीला मला ग्रो मॅजिक भुवस्त्र हे केळीमध्ये धूळ फवारण्यासाठी दिलं होतं. ते केल्यानंतर 3 महिन्यानंतर मग मी एक स्प्रे आणि खालून ठिबकमधून सोडण्यासाठी सरांनी मला grow magic, olive, MI proud आणि MI spray अशा प्रकारची औषधं दिलेली होती.
MI spray.
त्याचा मी स्प्रे पण केला बागेवर आणि खालून ठिबकद्वारे पण सोडलं. तर त्याचा डबल फायदा असा झाला की दुसरा पहिला फायदा म्हणजे बागेवर थोड्या प्रमाणामध्ये काहीतरी 10-20 टक्क्याच्या प्रमाणात करपा रोगाचं संक्रमण झालेलं होतं, तो जागेवर स्टॉप झाला. आणि दुसरा फायदामध्ये आता तुम्हाला हा दिसतच आहे, ही झाडं, ही पानं जी आहेत, या पानांची लांबी रुंदी आणि हा जो झाड आहे, हे खांब आहे, हे खांबांची ही अशी मान ही बघा, हे हे जो खांब आहे हा खांब अशा प्रकारे पोचला गेलेला आहे.
खांब पण दाखवा साहेब. खांब दाखवा.
आणि हा हे जो वीत आहे याच्यामध्ये एक बिल्लाचं अंतर आहे डायरेक्ट हिवाळ्यामध्ये.
ओके.
हिवाळ्यामध्ये हे अंतर जास्त राहत नाही, कारण की याला गच्चा पडतो. आता बघा, या पानामध्ये, वरच्या पानामध्ये घ्या का खालच्या पानामध्ये घ्या, कोणत्याही पानामध्ये घ्या, तर एक वीतचा अंतर येतोय. तर हा एवढा बदल ते त्या प्रोडक्टमुळे आम्हाला झालेला आहे.
ओके.
अजून मी दुसरं कोणतंही काही मार्केटमधून आणून याला सोडलेलं नाही किंवा स्प्रे केलेला नाही. आता मला सरांचं मार्गदर्शन जसं लाभेल त्या पद्धतीने मी याला एक स्प्रे घेणार आहे आणि आता खालून पण एक काहीतरी औषध सोडणार आहे त्याला. आता त्याची गर्भावस्था स्टार्ट झालेली आहे, 4-4.5 महिन्यामध्ये त्याची गर्भावस्था स्टार्ट होते. मग आता जसं आपण त्याला खाऊ पिऊ घालू तशाप्रमाणे बाळ सशक्त होतं, तशाच पद्धतीचं केळीचं सुद्धा असतं. आता त्याला जसं आपण खायला देऊ, जसं काही ते घेईल त्याप्रमाणे ते गडाची निसवण त्याची होईल. बस.
ओके, एकदा बागवर थोडंसं व्हिडिओ फिराव सर, दाखवा पानं वगैरे किती उंच झालेत, तिकडं दाखवा, सगळीकडे दाखवा. ॲक्च्युली मागच्या वेळेस सगळं आजूबाजूचं दिसत होतं, आता काही दिसत नाही आहे. पूर्ण बाग एकदम मोठी झालेली आहे. तर सगळ्यांनी इंडियागोचे प्रोडक्ट वापरा, एकदा स्वतः रिझल्ट घ्या. आणि <clears throat> तुम्ही प्रत्येक कुठल्याही वनस्पतीला किंवा कुठल्याही तुम्ही पिकाला वापरू शकता, बघू शकता.
हे बुंदा दाखवा ना सरांना.
हे बघा, हे जो त्यांचा जो खालचा बुंदा आहे तो म्हणतात की बाबा हा प्रॉपर आहे.
असं झालेला आहे तो आता डायरेक्ट कम्प्लीट डायरेक्ट दोघं हातांचे मिळून.
हा कंप्लीट ज्यांना जसा पाहिजे तसा तो त्यांना भेटलेला आहे. तर शेतकरी आपले प्रोडक्ट वापरून खूप खुश आहे. तर सगळ्यांनी एकदा स्वतः वापरून या प्रोडक्टचा रिझल्ट घ्यावा. Thank you very much.